तर त्या धन्या इतका दुसरा माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं ती ही पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हे पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही की आता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भायाच्या केसमध्ये दबाव आहे जे मुंडे म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही त्याची खूप म्हणजे मुनीव सुद्धा भासते आहे कोण मित्र त्याचा म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिका यांच्याविषयी ते बोलतात असं जर ते मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा मीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाईची इतकी क्रूर हत्या करून ते जर म्हणत असला की मला कोणी भासवते तर त्या धन्या इतका दुसरा माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांना फडोवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा मग जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या देणकेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो हो मानला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपणं कुणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन कोरोना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असल सरकार असल अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पाकी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकराबाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसा म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हि हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही तिथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजेत आणि विशेष करून फडणवीस आणि अजित पवारांकडे आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्हीसुद्धा खाकवणार पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ तेव्हा त्याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येत्या की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य कर अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली ते तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाची आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा गेलं जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचे सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भायाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि परिस्थिती सुद्धा सांगतो संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक घेईल असा गुंड आणि भुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मॅटर मध्ये चल ना म्हणा त्याला मग आता तर मॅटर होत धन्याने mm -hmm. केले चल ना मी किती कोण भरलोय यायचं भंगार चल ना वाट बघून वाट बघून मी मार्च बरे आली किती ओकले आपल्या नारकोट हटलं जायचं आपल्याला चल लपू नको बाय असा की करायचं मस्त नारकोटेटला चल